स्मशानभूमीतील अतिक्रमण हटविण्यासाठी महिलांचे अन्नत्याग आंदोलन. स्मशानभूमीत गावातील व्यक्तींनी अतिक्रमण केल्याचा आरोप. बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील वेणी गावामध्ये दलित समाजाच्या स्मशानभूमीसाठी गेल्या वीस वर्षांपासून अडीच एकर जमीन समाजाच्या ताब्यात आहे, ज्याची नोंद ग्रामपंचायतीला असल्याचे सांगण्यात येत आहे. समाजाने या जागेवर झेंडा लावून कुंपण केले आहे. मात्र सरपंच, सचिव यांनी याच जमिनीतील एक गुंठा जमीन गावातील व्यक्तीच्या नावावर केल्याचा आरोप महिलांनी केला आहे. हे अतिक्रमण काढण्यात यावे, जमिनीवर केलेले कुंपण आणि झेंडा कायम ठेवण्यात यावा या मागणीसाठी तेवीस महिलांनी बुलढाण्यात अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेण्यात येणार नसल्याचा पवित्रा महिलांनी घेतला आहे.
शोभा परमेश्वर जाधव आहे. मी वेणी या गावचे रहिवासी आहे. बौद्ध समाजाची मशानभूमी एक हेक्टर आहे, परंतु या हेक एक हेक्टरमध्ये श्याम माधवराव जाधव यांची नोंद सरपंच यांनी करून दिलेली आहे. कारण यांची यासाठी आम्ही कागदपत्र सर्व यांना दिले, पण त्यांची नोंद नोंद त्यांनी हटवलेली नाही. व तसेच आम्ही तहसील कार्यालयाला सुद्धा हे कागद दिलेत की यांची नोंद माघार घ्या, तरी पण ते म्हण ते म्हणतात की आम्ही मा याची नोंद आम्ही माघार घेणारच नाही. कारण आमची मागणी अशी आहे की यांची नोंद त्या जाग्यावरून हटली पाहिजे आणि आम्ही तार कुंपण आणि झेंडा जो लावलेला आहे हा झेंडा आमचा काढण्यात येऊ नये.
तुमची काय मागणी आहे आता?
ही जागा आम ही जागा आमची आम्हालाच पाहिजे, ही आम माझी मागणी आहे.
तुमचा पुढचा पवित्रा काय असणार आहे आता?
आमचं पवित्र ही आम्ही मेलो तर चालेल, आम्ही आमचं उपोषण मागे घेणारच नाही झाल्याशिवाय.
मी इंदुबाई उद्धव कटारे, मी राहणार वेणी. आमच्या ताब्यात वीस वर्षापासून अडीच एकर जमीन आमच्या ताब्यात आहे. त्याच्यात आमची मशानभूमी आहे आणि मी एका बाजूनं आम्ही त्याच्यात निळा झेंडा लावलेला आहे आणि एका बाजूनं आम्ही चौकून त्याला तार कुंपाऊंड केलं आणि या ग्रामपंचायतीवाल्या लोकांना काय केलं, तो श्याम जाधव आहे आमच्या माघारी त्याच्या नावावर एक गुंठा जमीन केली, तर आम्हाला ते पटलं नाही. तर त्याच्यात फक्त कारणीभूत कोण आहे? ग्रामसेवक, आ, सरपंच, हे लोक. ते आमचं त्याचं म्हणणं आहे की यानं निळा झेंडा काढाव, कंपाऊंड काढाव आणि वीस वर्षापासून आमच्या ताब्यात येते. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की ते आमचं आमच्या ताब्यात यावं आणि आमच्या नावाने यानं करून द्यावा. आमची एवढीच मागणी आहे फक्त, बाकी काही पाहिजेत नाही आम्हाला.
मागण्या मंजूर नाही झाल्या तुमचा पवित्रा काय असणार आहे?
तर आम आमची मागणी जर मंजूर नाही झाली तर आम्ही तो उपोषणाला बसले तर आम्ही कलेक्टरच्या सामनी जाऊन तिथं जीव सोडून देऊ, पण आम्ही घरी जाणार नाही, काळं तोंड दाखवणार नाही आम्ही आमच्या जनतेला. आमचा गरीब समाज आहे.